हुपरी नगरपरिषदेवर भ्रष्टाचाराचा आरोप, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने हुपरी नगरपरिषदेमधील कर विभागामध्ये भ्रष्टाचार झाल्याचा आरोप करण्यात आला आहे. त्यांनी आपल्या निवेदनामध्ये स्पष्टपणे असा उल्लेख केला आहे की कर विभाग प्रमुख जानबा कांबळे यांच्या कार्यकाळामध्ये आर्थिक देवाणघेवाण करून अनेक बेकायदेशीर प्लॉटच्या नोंदी करण्यात आल्या आहेत. त्या प्लॉटमध्ये बिल्डिंग बांधण्यात आले आहेत. या बांधलेल्या बिल्डिंगचे बिल्डिंग्स कंप्लेंट नसताना तसेच बांधकाम परवाना नसताना नगरपरिषदेची सर्व नियम धाब्यावर ठेवून आर्थिक देवाणघेवाणपोटी या नोंदी करण्यात आल्या आहेत. या घातलेल्या सर्व नोंदी 5 सप्टेंबरच्या आधी रद्द करून सदर दोषींवर कारवाई करण्यात यावी, अन्यथा 5 सप्टेंबर रोजी नगरपरिषद कार्यालयाच्या अंगणामध्ये ठिय्या आंदोलन करण्यात येईल, अशी निवेदनात म्हटले आहे. निवेदन प्रशासकीय अधिकारी प्रशांत तराळ यांच्याकडे देण्यात आले. यावेळी शिवसेनेचे शहराध्यक्ष विनायक विभुते, अमोल देशपांडे, सुहास माने, संजय पाटील, वैभव लायकर, सौ मीनाताई जाधव, विशाल पाटील, सुनील सांगवडेकर, दादासाहेब कमते, नितीन काटकर आदी शिवसैनिक उपस्थित होते. प्रतिनिधी शहाबुद्दीन घुडूभाई.